जीवनात एक नियम हा नक्की ठेवा, तुम्हाला जे काही बोलायचं असेल ते समोरासमोर बोला, कारण जे तुम्हाला आपले समजतात ते लोक तुम्हाला समजून घेतील, पण जे तुम्हाला आपलं मानतच नाहीत त्यांना मात्र तुमचं बोलणं नक्की खटकतं. काही वेळेला तुम्ही ठेवलेले मौन हे तुम्हाला अनेक समस्यांपासून वाचवू शकते, पण तुमच्या चेहऱ्यावरील हास्य हे तुमच्या जीवनातील बऱ्याच समस्या या संपवू शकते. म्हणून कायम हसत खेळत आनंदात जगा. जो स्वतःचं वैभव स्वतःच्या कष्टाने उभा करतो त्या व्यक्तीला ते गमावण्याची भीती कधीच नसते, पण ज्या व्यक्तीने एखाद्याचं लुबाडून आपलं घर भरलेलं असतं ती व्यक्ती ते वैभव गमावण्याच्या भीतीने झुरत असतो. चुकीच्या व्यक्तीजवळ जर आपल्या भावना व्यक्त केल्या तर आपल्या भावनांची थट्टा केली जाते. म्हणून भावना अशाच व्यक्तीजवळ व्यक्त करा जे तुम्हाला समजूनही घेतील आणि तुम्हाला योग्य मार्गदर्शनसुद्धा करेल. आपण करत असलेली गोष्ट ही योग्य आहे का अयोग्य आहे हे सुरुवातीला कधी कळत नाही, पण आपल्या हातून त्या गोष्टी आपोआप घडल्या जातात व त्यानंतरच आपल्याला समजते की आपण जे केलं ते योग्य होतं का अयोग्य. एक वेळ भिकाऱ्याचं भिक्षापात्र हे भरलं जाऊ शकतं, पण माणसाच्या इच्छेचं इच्छापात्र मात्र सहजासहजी कधी भरत नाही. प्रत्येक गोष्ट देवावर सोपवण्याचा अधिकार त्याच व्यक्तीला असतो ज्यांचे प्रयत्न हे प्रामाणिक असतात. आयुष्यातील बऱ्याच चांगल्या आणि वाईट गोष्टी या आपल्या मनातूनच निर्माण होतात, म्हणून आपण आपले मन आणि मनातील विचार कसे ठेवतो यावरच आपले आयुष्य अवलंबून असते. काही लोक भेटून बदलून जातात आणि काही लोकांना भेटून आपलं आयुष्यही बदलून जातं. संघर्ष केल्याशिवाय आयुष्यात काहीही मिळत नाही, म्हणून चांगलं आयुष्य हवं असेल तर दररोज संघर्षाची पाठ धरायलाच हवी. दुसऱ्यांबरोबर स्वतःलाही महत्त्व द्यायला शिका. जेव्हा तुम्ही स्वतःला स्पेशल समजता तेव्हाच समोरची व्यक्ती देखील तुम्हाला स्पेशलच समजते. प्रत्येक वेळी प्रत्येक गोष्टीला हो म्हणणे जसे गरजेचे असते तसेच नाही म्हणायलाही कधीतरी शिकावं, नाहीतर काही लोक तुमच्या हो म्हणण्याच्या सवयीमुळे गैरफायदा देखील घेतात. म्हणून कधीकधी नाही हे सुद्धा म्हणता यायला हवं. खरं बोलण्याचा फायदा असतो की एकतर आपल्याला कधी कुणाशी खोटं बोलावं लागत नाही आणि आपण कुणाला काय बोललो हे लक्षातही ठेवावं लागत नाही. एकंदरीत काय तर मनावर कोणतंच दडपण राहत नाही. सुविचार कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा आणि सुविचार आवडल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.